किती आमच्या पेडणे बार्देस ट्रक ओनर असोसिएशन प्रेसिडेंट अमिरीन शेटे तसेच हे माझे सगळे मेंबर्स असा ट्रक ओनर्स असा आज आम्ही आमच्या ऑफिसान डेली प्रमाणे दर आमचे ऑफिसान मिटींग जातं आणि आमचे आयडेंटिफिकेशन म्हणून आम्ही एक लोगो केला तो फक्त आमचे नीज गोयकार कोण असा जे आमच्या बरोबर ठराविक लोक असा त्यांना दिला आणि ते आमचे सरास चालू असा दिवस एक वर्ष झाले विषय आमचा चालू असा तसेच किती झाले हे खंच तरी पाहिलं मायग्रंट येईल ऑफिसात आणि आपण लोक जाय म्हणतो लोगो जाय म्हणजे बाबा तू खंय असलं इथले ती त्याला उडवा उतरी म्हणजे असे आपण आणि कोणतरी हे करू आणि किती दार बीन धुकाय म्हणजे दिना तुका लोक आता किद्या ऑलरेडी आमचं म्हणजे टर्म सोपलो मागीर म्हटलं पळय असे म्हटल्या बरोबर तर दार धुकले भायर गेलो भायर गेलो आणि आमच्या भुरग्यांक गाडी मारपाक लागलो आणि थंय किदें किदें म्हणपाक लागलो मागीर तेंच्यानी रोखपाचो प्रयत्न केलो तेन्ना एकमेकची आता पी झाली धुकलेले आज आमची स्वतःची ओन प्रॉपर्टी आमची ऑफिस तसेच थं आज एक लेडीज स्टाफ बसला ले। जे बुरशे बुरसेे काय आज हे मायग्रंट भायले लोक येऊ आख्या आमच्या आमच्या प्रत्येक व्यवसायाने हे अतिक्रमण केले चालू असा त्यांचे हे खरी बंद जाऊ गरज असा आम्ही दरवेळी जयत्या टायमार जवळजवळ एक वर्ष झाले आम्ही सी एम सराकडे उलय जायती रिप्रेझेंटेशनं दिला की हे सर हे बंद जाय आज आमचो धंदो आमच्याकडे उरलेलो ना आज आमचो गोयकार जो आयज ह्या बिझनेस खिजनस आता तो तरी तेका आयज धंदो करपाक मेळना ना हा सरकारा कडेन मागतां खर खूप जातीनिष्ठा लक्ष घालपाची गरज असा नाजाल्यार हे कसे आमकां हांगासर हे गोय म्हणून रावचें ना असे म्हाका दिसता नंबर्स व्हरीफिकेशन करतात जे न्यू रजिस्ट्रेशन कोण करतात त्यांचे व्हरीफिकेशन करतात जर ते आमच्या क्रायटेरियन जर बसता बसतात जे आम्ही आमचं आयडेंटिफिकेशन एक्सेप्ट करतात असोच एक तरी रातोड म्हणून येयलो जो परप्रांतीय नॉन तो आणि तेणी एक आपले पेपर इन्वर्ड केलेले आमकां सो त्याचे व्हरिफिकेशन झाले आणि आज आमी एक शिक्कामोर्तब केल्लो की हाका लोगो आयडेंटिफिकेशन ना म्हणून आणि तो आयज येयलो ताका सांगपा खातीर आमी ऑफिसान भितर आपयलो जाल्यार तेका जेन्ना सांगलें की बाबा तूं आमच्या क्रायटेरियनान बसना आमचो क्रायटेरिया एज पर बायलॉज कितें आसा तो आमी फॉलो करता तेतून तूं बसना सो तुका आमी लोगो दिना म्हणून सांगलें जाल्यार त्या उतराचेर तेणी बुरश्यो बुरश्यो गाळी सोंवपाक लागलो तुमी कितें करता तें आपूण पळयतलो तुमी गोंयकार व्हडले जाले हे जाले ते जाले आनी सगळें कितें कितें उलोवपाक लागलो आणि इतली बुरशी भाषा वापरतलो की ती म्हणजे आम्ही तर ते घेऊच शकना तोंडात कारण तुम्ही त्यांचे लिडरच पहिल्यात काल हेडॉन कार्यक्रमात ते उलयता असताना स्वतः थं गाडी घेऊन उलयतलो मग त्याच्या उपरांत आम्ही म्हटलं सोमती येऊन हा कंप्लेन देऊया आम्ही कंप्लेन दिल्या त्यांच्या अगेन्स्ट तो एक पार्ट झाला पण हे आज परप्रांतीय लोक आज आमच्या आमच्या अन्नाचा घास आपण प्रयत्न करतात आज गोयकारांचा घास ते आपण खाऊ प्रयत्न करतात आमच्यो गोयकारांचं जमनी ह्यांच्यांनी बळका बळकयल सगळं गव्हर्मेंट लँड कितें असले पहिली गव्हर्मेंट लँड कम्युनिदार लँड आमचे गोयकार आसा कोण थंय एनक्रोच करपाक वचनासले ह्या लोकांनी आमच्यो आएज... जमनी बळकायल्यो हे लोक आमचे सगळे व्यवसाय हेंच्यांनी काबीज आसात आयज आज आमचे ट्रान्सपोर्ट बिझनेस ट्रान्सपोर्ट बिझनेस सगळो तेंच्यांनी बळकायलेलो असा हे लेबर म्हणून लेबराचे कॉन्ट्रेक्टर झाले सुपरवयझर झाले यांच्यानी सगळे आयज ट्रान्सपोर्ट बिजनेस एनक्रोचमेंट करून दवरलेली असा आणि सगळे इल्लिगली काम करतात हंड्रेड पर्सेंट हे लोक इल्लिगली काम करतात गाडयो त्यांचं सगळ्यांच्यो असतात त्यांना विताऊट व्हॅलीड डॉक्युमेंट्स असतात त्यांचे पासिंग नसतात ते कशा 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 गाडयो खंच्या तरी रेंट अग्रिमेंटाचे बीन त्यो गाडयो रजिस्टर करतात आणि ते एकदा रजिस्टर जाल्यार फाल्यां झाले फरिफिकेशन कोण करणार अकरा आसता तेज्या उपरांत तो मनीस उपरण आसा ना हेचो कोण करना करणार ती अग्रिमेंटची गाडी तेजी, ती मला सांगता लोगो दी हाय म्हटले लोगो जाऊच ना किया ती अग्रिमेंटची गाडी ने म्हटलं धमकी जा आपण खूप झगातला आम्ही हा झगडू येऊ म्हटले किया ते कायदेशीर करूया तर हे झोन गेला बैल सुद्धा झगडो येतात माझा दिसत गोर्मेंटात रिक्वेस्ट करता ह्यांना सगळ्यांना त्यांच्या गावात रिटर्न धाडपेचे आमच्या आज धंद्यावर सारखे मधी येथे दादागिरी करता आम्ही केव्हा कोणा दादागिरी करना आम्ही किती ते बरं इथं करता आम्ही आज त्यांना अशे दिला सवलती असो जा गरीब तर असे करून करून ह्यांच्या आज आमचा फायदा उठेला गव्हर्मेंटाकडे रिक्वेस्ट करता की त्यांना परत रिटर्न धाडपचे लास्ट टाईम जेव्हा असं असं एक इन्सिडंट झाला तेव्हा तसंच झालं कळ्ळें शर्ट आता म्हाजो शर्ट म्हाका फाडूंक मेळटा न्हू आता थंड गेल्या उपरांत जर तेचो शर्ट फाडल किती इन्सिडंट असलो जर त्याने थंच राव असले त्याच्याबरोबर त्याचे आणि साथीदारही असले न थं थंच राहू जल पुलीस पुलिसांक जाय जे म्हाका मारलो म्हाजो शर्ट आनी कितें केलें म्हूण तेणी थंय सांगपाक जाय असल रस्त्यार अर्द्यार येवन शर्ट सेंटू फाडूं येता सो तसे इतलें काय जाल्लेलें ना हे मुद्दाम ते घडवून आणि दुसरी गजा आज तुम्ही जर गोयात येवन धंदो करता न हा म्हणटा करा बरे भाशेन कितें आ तें फड भरा ना आमी पण आयज जर तुम्ही कन्नडान ती बायट देऊन ती व्हायरल करता पळय मागीर तुम्ही हांगा पोट भरून येयले आणि कर्नाटकान बायट कित्याक दितात तर ती ती कित्याक दिवपाक जाय ती हंगासर उलय मरे तू त्यांना सांग मरे हांवें त्यांना इमिजिएट हांगा हंड्रेड नंबर डायल केला आणि पोलिसांना आपल्यात थंयसर अशें अशें इन्सिडंट झाला मातशें पी सी आर धाड म्हणतात व्यवसाय असतात तेतून काम करतात पण थंय प्रत्येक जाग्यार आयज ह्या मायग्रंटांचो लोकांक त्रास जाता फक्त लोक ओगी रावता आयकतात तितल्या पुरते विषय घेता उगी राहतात कळं आज आमच्या स्वतःच्या प्रॉपर्टीन म्हणजे माझ्या ऑफिसांऊन हो थंयसर जो धक्काबुकी करता फाल्यात तो खंय वाटेर राहूनही मारू शकता ही सुद्धा सरकारान जबाबदारी आहे सरकारची हे गोष्टी आज बंद जाय आणि ह्या लोकांची प्रत्येक लोकांचे जावपाक जाय ह्यांना वोटींग कार्डां दिवस हे दुव्या वोटिंग कार्ड सुद्धा आसपी म्हणजे इतकी आज जे आम्ही पळय म्हाजे कडेन ते आज एकटो सांगतालो की हांव गोंयकार मरे माझ्याकडे वोटींग कार्ड आसा वोटींग कार्ड डुप्लिकेटही झाल्यात आधार कार्डा डुप्लिकेटय झाल्यात तू तू कार्ड घेतलं म्हणजे तू न्हू मागीर जर तू गोयकार गोयनच राहा तुझ्या कर्नाटकान जर आसा कितें असा त्या सायडीन जाल्यार हांव म्हणता गोंयकारांक दान पळोवया जे कोण आज हे इवन हेच्या लेवलीचेर उलय तो कोण एक शंभू शट्टर उलयता तो व्हडले व्हडले भाषा उलयता पण तुम्ही येल्यात हांगा धंदो करा कांय प्रॉब्लेम ना इशू ना पूण जे तुम्ही वडली उतरां उलयतात पळय त्या विचारू सोतात तो सगळे कर्नाटकान जे आपले जागो जमणी असा ते सगळे विकून हांगा येला काय हे म्हाका प्रश्न आहा त्याचा त्यांनी सांगचे फाल्या आणि जर विकूंक ना नो त्यांनी दान करता म्हणून सांगचे फाल्या गोयकारां ताकद आसा जाल्यार मागीर तेचेर कळटा गोयकार कोण आणि भयले कोण ते सो म्हाका दिसता जाता तितलं सरकारान लक्ष देऊची गरज असा आणि हे सगळ्यांचे व्हेरिफिकेशन करून फक्त इलेक्शन आणि इतक्या पुरतीच रोवचे नो आम्ही जणां आरकार हाडपास जावं कोणा वांगडा वावरपाक जाय हाडपूक आमी गोंयकार आमकां खबर आम्ही गोयकार Thank you.